अंबाजोगाई शहरात आज समस्त ब्राह्मण समाजाच्या वतीनं अक्षय तृतीयेच्या पूर्वसंध्येला म्हणजे परशुराम यांच्या जयंतीच्या पूर्वसंध्येला अंबाजोगाई शहरातून मोटरसायकलची रॅली या ठिकाणी काढण्यात आली. अंबाजोगाई शहरातील प्रमुख रस्त्यावरून, मार्गावरून आणि प्रमुख चौकामधून ही रॅली या ठिकाणी काढण्यात आली. या रॅलीमध्ये तमाम युवक, युवती तसंच या ठिकाणी महिला आणि पुरुष मंडळी मोठ्या संख्येनं या ठिकाणी या रॅलीमध्ये सहभागी झालेले होते. परशुराम यांची जयंती अक्षय तृतीयेच्या दिवशी दरवर्षी या ठिकाणी साजरी केली जाते. त्याच्या पूर्वसंध्येला या ठिकाणी समस्त ब्राह्मण समाजाच्या वतीनं अंबाजोगाई शहरातील प्रमुख चौकांमधून ही रॅली काढण्यात आली. जय परशुरामच्या घोषणा या ठिकाणी रॅलीच्या माध्यमातून जे दुचाकीवर बसलेले महिला पुरुष होते या ठिकाणी त्यांनी घोषणा दिलेल्या आहेत. जय परशुराम यांच्या घोषणेसोबतच जय श्रीरामच्या घोषणा सुद्धा या ठिकाणी उपस्थितांच्या वतीनं देण्यात आल्या. तसंच ही रॅली आणि या रॅलीच्या जे पुढं आहे ते फटाक्यांची आतिषबाजी करण्यात आलेली आहे आणि या रॅलीनं अंबाजोगाईकरांचं लक्ष वेधलं. वार्ता न्यूजकरिता परमेश्वर गित्ते, अंबाजोगाई, जिल्हा बीड.